बघा, असं आहे की आमचं आधीपासूनच राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने कधीच मराठा आरक्षणाला विरोध नव्हता, पण ओबीसींच्या हिस्स्यामध्ये किंवा ओबीसींच्या वाट वाट्यामध्ये मराठ्यांना आरक्षण देऊ नये ही आमची अनेक वर्षापासून मागणीसुद्धा होती. आणि मागील सहा महिन्यापासून ज्यावेळेसपासून जरांगे पाटलांनी जे आंदोलन पुकारलं आणि ते सातत्याने सरसकट कुणबी जातीचे प्रमाणपत्र मागत होते, त्या प्रमा त्यामुळे त्यामुळे मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला होता. आणि म्हणून कुठेतरी ओबीसी जनतेचा आवाज पुढे करण्याकरता किंवा ओबीसी समाजासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाने पुढे आले आणि सगळीकडे संपूर्ण राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन पुकारले. ते आंदोलन असणार, मोर्चे असणार, आमरण उपोषण असतील किंवा साखळी उपोषण असणार, असं सगळीकडेच केले. आणि निश्चितच त्यानंतर राज्य सरकारनेही राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि इतर ओबीसी संघटनेच्या लोकांना सगळ्यांना मुंबईत बोलावून घेतलं. आणि मुंबईत बोलावून घेतलं असताना त्यावेळेस मीच सरकार आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि इतर ओबीसी संघटनेच्या मध्ये मध्यस्थी केली होती. आणि जे जे त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांनी जे जे आम्हाला शब्द दिले ते एक एक करून सगळे शब्द ते पूर्ण करतात आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की कुठेही ओबीसीचा आरक्षणाला धक्का लागणार नाही, कुठेही मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचे वाटेकरी होऊ देणार नाही, मराठा समाजाला वेगळं आरक्षण देऊ. आणि निश्चितच हे सगळे आज झालेलं आहे. हॉस्टेलच्या संदर्भातलं अनेक वर्षापासून जवळपास दोन हजार सातपासनं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे सर यांची मागणी होती. ते छत्तीस हॉस्टेलच्या जागी मग आता बहात्तर हॉस्टेल झालं. त्यानंतर स्वाधार योजना सरकारने लागू केली. अशा अनेक योजना जवळपास छत्तीस जी आर दोन हजार चौदा ते आज दोन हजार चोवीसपर्यंत निघालेले आहे. आणि हे सगळे जे जी आर हे राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या पाठपुराव्यामुळे, राष्ट्रीय महासंघाच्या आंदोलनामुळे हे सगळे जी आर निघालेले आहे. आणि निश्चितच सरकार ही ओबीसींची सरकार आहे आणि निश्चितच या सगळ्या गोष्टीचं, या सगळ्या निर्णयांमुळे हे आज या सरकारने सिद्ध केलं आहे. आणि म्हणून आज आम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा इथे सगळेच राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सर्व पदाधिकारी, इतरही ओबीसी संघटना आज उपमुख्यमंत्री साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा म्हणजे आभार मानायला आलो. मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस नागपूरला येतील त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही भेटून त्यांचाही आभार मानणार आहे. अजितदादा पवार साहेब ज्यावेळेस नागपूरला येतील त्यावेळेसही आम्ही सगळेच जाऊन त्यांचा व्यक्तिशः आभार मानणार आहे. पण आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून या तिन्ही नेत्यांचा आम्ही नम्रपणे फार फार आभार मानतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.